बापरे, खूप थकले आज. एकदाच काम झालं, जमीन विकली, पण एक मात्र शाकालने आपल्याला खूप मदत केली. हं, आज हे एवढा सगळा पैसा आहे ना, तर शाकालमुळं आपल्याला पाहायला भेटू राहिला, नाही तर काही शक्य होतं का? नाही नाही. त्याला आहे ना आता फोन करील, त्याला एक पार्टी झालीच पाहिजे. त्यांनी खूप मला मदत केली. चला आता घरात जाते, थोडी फ्रेश होते. हे हा, एवढा पैसा माझ्या आयुष्यात कधी पाहिला नव्हता. आता खूप छान वाटतंय. आता मस्त फक्त खायचं आणि मस्त गादीवर लोळायचं, ऐश करायची, मजा करायची. आता माझ्या पिढीला काय, माझ्या पोरांच्या पूर्ण पिढीला सुद्धा पुरेल इतका पैसा आहे माझ्याकडं भरपूर. चला आता इकडे ठेवून देते बॅग. मी मस्त मी ना आता पहिले शाकालला फोन करते. हॅलो
हा बोला ना.
शाकाल, कुठे आहे तू?
हा आता घरी आहे ना.
घरी आहे का?
हा.
एकदम ताबडतोब यायचं हं माझ्या घरी.
अ, कशासाठी?
कशासाठी? आता तुला आनंद नाही झाला का?
कसला?
एवढा पैसा मिळवून दिला ना तुम्हाला, आता जमीन विकून दिली ना.
आता मैत्री खातीर केलं मी.
मैत्री खातीर काय, तू एवढी बक्कळ पार्टी पाहिली ना, त्यांनी डायरेक्ट साठ लाख रुपये एकरने आपला गट घेतला.
हा बरोबर.
मग मग ये बरं लवकर, मी पार्टी देणार आहे तुला.
ओली का सुकी पार्टी?
जी पाहिजे ती घे, तुला कसली पाहिजे इथं आल्यावर सांग, ती देऊन टाकते.
बर बर बर, चालेल चालेल, येऊन जातो.
अरे बाबा, तू माझ्यासाठी ना खूप लकी माणूस आहे, लकी.
हा
हम्म, तू खूप मदत केली, तुझ्यामुळे मी आज सगळं वैभव बघते, माहिती आहे का?
हो खरे खरे.
मग ये लवकर.
आलो आलो.
हम्म. येईल आता शाकाल, त्याला मस्त नाईन्टी पाजून पार्टी देऊन टाकते, मस्त तयारीला लागते.
येऊ का शांताबाई?
अरे शाकाल ये ये, तुझीच वाट बघते. हे बघ, मी लगेच तयारी करून ठेवली.
अरे बा.
लगेच पॅक वतायचा, ग्लास भरायचा आणि तुझ्या हातात हम्म.
हा द्यायचा.
बस बस,
मस्त काम झालं हं, शेती विकली गेली.
एकदम भारी पार्टी पाहिली तू, मी खुश झाले.
बरोबर.
तुझ्यावर एकदम फिदा आहे मी.
हम्म.
एक नंबर माणूस आहे हा तू.
हो बापरे, पटकन पॅक भर.
हो लगेच लगेच. हे बघ, आपल्याला काय दम आहे का बाबा?
मी कमिशन सुद्धा घेतलं नाही.
एक रुपया नाही घेतला.
कसं काय घेणार मैत्रीमध्ये कमिशन, कसं काय घेणार?
अरे बाबा, मैत्री असली तरी काय काय लोक घेत्या, पण तू एक नंबर एक नंबर मानले तुला.
हं.
हा बरं मी काय म्हणते, मी आज जास्त नाही घेणार, तू घे.
धन्यवाद धन्यवाद. हा हा चालतंय.
हां घे.
चस ब्रँड चांगला भारीमधला आणला.
हा
हम्म.
हे बघ किती महागडं आहे.
हम्म. हा विदेशातला आहे का? हा आपला दिसत नाही. हा
शाकाल
हा
तो ब्रँड आहे ना, इस्रायल इस्रायलवरून आणला.
इस्रायल तिकडे गेली होती काय?
हो तिकडून मागवला.
असं.
शाकाल तुला सांगते, हा ब्रँड आहे ना, मी इस्रायलवरून आणला.
हम्म. हा बर.
मी प्रत्येक वेळेस माझ्यासाठी मागवते ना, म्हणले हा ब्रँड आज शाकालला द्यायचा.
हा हो, काय नशीब माझं. बर.
कसा वाटला ब्रँड?
हा एक नंबर, एक नंबर. हम्म.
बरं मी काय म्हणते शाकाल,
हा मजा आली बरं का.
मजा आली.
हा
तुला तुला काही पाहिजे का अजून?
मला काहीच नको आता, मी भरपूर खुश आहे आता.
तुला देऊ का
त्याची बी व्यवस्था आहे काय?
हॉटेल?
हॉटेलमध्ये जायचं का?
हॉटेलला जाऊ येतो का तू
जाऊ जाऊ आपण रात्री जाऊ आपण रात्री.
रात्री?
हा आता आहे ना खूप झाली आहे, आराम करू मग रात्री जाऊ.
हां हां बरं.
तू बरं मी काय विचारतो, तू पैसे व्यवस्थित ठेवले आहे ना?
हां अरे बाबा शाकाल, तू कुठे आहे तू?
मी इथंच आहे, इथंच आहे. अरे हा हा काय?
अरे शाकाल तुला माहिती आहे ना, ही शांताबाई हे बघ, ही एकदम हुशार बाई आहे.
हो डोक्याने काम करतो, हुशार, सगळ्यात हुशार, एक नंबर.
कधी फसली का?
नाही नाही
फसली
कधीच नाही.
ते ते गा गाणंही नाही का
कोणतं?
ते आपलं नाही का, परगावची पाहुणे परगावची पाहुणे फसलीस माझ्या मनी. एक दिवस आली मला पिण्याची लहर, एक दिवस आली मला पिण्याची लहर, म्हणून मी गाठलं चंदूचं घर.
हा लहर, वा वा.
चंदू तो आपल्या गावचं नाही का चंद्या?
चंदूचं घर. हो हो. तर गाठलं त्याचं घर.
हां, त्या टायमाला मी गावठी पेत होते ना, आता मी हा ब्रँड पेते, Israel brand.
बरोबर बरोबर. Israel brand, Israel. वा,
पैसा माझ्या खूप आला.
बरोबर बरोबर. पिलेच पाहिजे, पिलेच पाहिजे.
मी काय म्हणते, शाकाल थोडं ये टक्कल का केलं तो?
हं. हा, इथे. अरे बाबा बाचा, ते आमचे चुलते वारले ना.
हा, अच्छा, बर, असू दे असू दे असू दे. अं, मी काय म्हणते, मला आता आहे ना झोप येते.
हां, येते का?
हां, तू आता जाय.
बर बर,
आता आपण आहे ना उद्या जाऊ हॉटेलला जाऊ, हॉटेलला.
चालते चालते, कधी बी जा. हां, चालेल चालेल.
तू जाय आता.
बरं, मी काय म्हणतो, पैसे व्यवस्थित ठेवले ना?
हां, मी सगळी बॅग आहे ना बॅग तिकडं बेडवर ठेवून दिली, सुरक्षित सुरक्षित ठेवली.
हां, तुझ्या बेड मग मग नाही ते.
हां हां, माझ्या बेडवर ठेवली मी.
हां,
ते उद्या आहे ना सगळे बँकेत टाकून देईन.
बँकेत टाक,
तू हां, तो मला लय मदत केली.
एफ डी करून टाक. चालेल. मग आज कामच माझं ते ना.
तू एकदम भारी आदमी.
अरे तू किती दिवसापासून मला म्हणत होती, माझ्या शेतीला गिराईक पाय, पार्टी पाय. वया शेवटी इतका फिर फिर फिरलो, शेवटी पार्टी शोधली. अरे अरे, शांत घे.
हां, तू चांगली चांगली पार्टी शोधली ना,
तू घे, तू आराम कर. एक नंबर, एकदम कॅश होता एकदम.
मला पटलं पटलं मला.
हम्म. आपल्याकडे पार्ट्या मोठ्या राहतात.
तुझं भलं हो भलं आयुष्यात, तू लय मोठा होशील.
चालतं, होईल ना? चालेल, तू घे, थोडा आराम कर शांत.
मी आता झोपते,
झोप झोप, मी बी थोडा आराम करतो आणि जातो. हां हा, माझ्या घरीच आहे.
तू तुझ्या घरी जाय. हां, तर झोपू का मी?
हो, हा, झोप.
आता मला ना बसवत नाही, थोडी जास्तच झाली.
नाही, बरोबर. कर, घे आराम कर, घे.
हा.
काय येडीबाई आहे, एवढे पैसे बेडवर ठेवून दिले, हां, आणि मला पार्टी दिली. फुल नशा आली हिला. हां, हिला काही कळतं का माझ्यावर भरोसा ठेवते? हां, अरे एवढा माल कोण सोडेल का?
काय निसूर झोपली. या शाकाला एवढा मोठा व्यवहार केला जमिनीचा, एक फुटी कवडी मारून फेकली नाही. आणि हे काय इस्रायल ब्रँड म्हणे घरात पडेल होता तिच्याकडं, कुठल्या जमान्याचा असेल तो आणि कुठल्या दिवसाचा असेल, माझ्या घशाखाली वाचला तिने. म्हणे खुश झाली, पार्टी देते तुला. हा येड्यात काढते काय मग? अरे शाकाल काय कमी छाती रे काय? अरे जिथं कमिशन भेटत नाही ना तिथं अख्खा माल ताब्यात घेतो शाकाल. आता बस बोंबलत काढ झोपा. एक कोटी रुपये. <laughs> अरे दोन पाच लाख रुपये दिले असते तर ही वेळ आली नसती. एक कोटी गेले आता तुझे, बस बोंबलत.
हां, दरवाजा उघडा. ए ए शांता,
हं?
अरे दरवाजा उघडा ठेवून झोपली काय?
आले का तुम्ही?
हो. काय झालं? दरवाजा उघडा ठेवून झोपली का?
दरवाजा उघडा राहिला का?
हा ना.
हा बरोबर, ते शाकाला आला होता ना, तो गेला ना, त्यांनी ठेवला असेल.
हां. हे काय?
ते शाकालला आहे ना, आता त्यांनी जमिनीची आपली खरेदी करून दिली ना, त्याला काही एक रुपया नाही दिला.
हां. हो हो. हो.
त्याला म्हणलं आहे ना, आपण आहे ना असंच वरच्यावर ही कपाटात होती ना तुमची, राहील थोडीशी.
हां. हां, एक रुपया नाही तर पार्टीवर बोलवलं तुला विचारे बरं.
तुम्हाला माहिती आहे ना शांता म्हणजे,
हां, शांताचं डोकं म्हणजे भले भले पॅक होत आहे माहिती.
तो खुश झाला.
हो ना.
तो म्हणे शांताबाई आपल्याला एक रुपया नको, आपण खुश आहे, तुझं भलं तर माझं भलं.
हां. हां.
म्हणले जाय मग. मग तो गेला ना, त्याने दार उघडं ठेवलं असेल बहुतेक.
हां. हां, मग काय तुला पण, तू पण घेतली काय?
आता त्याच्यासोबत घ्यावा लागली थोडीशी.
काय तू कशाला घ्यायची?
मग ती घेतली घेतली मग मी गेले झोपून.
हां. असं आहे का?
हां नाही, मी नाही म्हणत होते त्याला, <coughs> मला सहन नाही होत ना.
पण आता हां. हां, बरं मी काय म्हणतो,
पण खुशी मी थोडी घेतली मी.
हां, नाही ठीक आहे, घेतली तर काही हरकत नाही.
हम्म. हम्म.
मी काय म्हणतो, र- घरात पैसे ठेवणं चांगलं नाही.
हा
एकाला विचारलं मी, कारण म्हणजे घरात पैसे रिस्की आहे, काय झालं बिलं तर.
हो
मग आता मी बँक चालू आहे आता पाच वाजेपर्यंत.
हो बरोबर.
मी ल आत्ता साडेचार हो झाले.
हा का? आता किती वाजले? हा हा
मी आता काय त्या साहेबांना बोललो ना, लगेच पैसे टाकून देतो. कुठे पैसे कुठे?
हा आहे ना, मी ना घाई घाई आले, थकले होते ना, तिकडं बेडवरच बॅग ठेवेले.
हां. हां. बरं, मी ते पैसे घेऊन टाकून देतो.
ती तेवढी बॅग घेऊन या बेडवरची, आणि दरवाजा लावून घ्या आणि लगेच निघून जावा.
चालेल. हो. हां. चालेल चालेल.
हां.
कुठे बेडवर म्हणती बॅग कुठे? बॅग कुठे? इकडं नाही, इकडं नाही. ए शांता, ए शांता, ए शांता कुठे?
ये. हा
अरे ये ना लवकर.
काय हो?
का कुठे बॅग? तर कुठेच नाही इथं.
बॅग नाही?
मग कुठे ठेवली बॅग?
अहो इथंच होती ना.
अरे काय बॅग कुठे ठेवली? एक कोटी रुपये.
तुम्हाला ना कोणतंच काम तुम्ही नीट करते नाही.
आणि मला काय बोलते तू बॅग कुठे ठेवली? तूच ठेवली ना.
अहो मी इथंच ठेवली होती ना बॅग.
आणि इथं ठेवली तर भेटत का नाही बघ.
बापरे,
अरे इकडं, अरे कुठेच नाही ना बघ, इकडे मध्ये ठेवली का बघ बरं. अरे कुठे ठेवली आठवते का?
आणि याच्यात नाही ठेवली मी.
का दारू पीत बसली तसंच?
न- अहो नाही हो, मी इथं बॅग ठेवली आणि अं, तिथंच बसले मी. तो शाकाल मध्ये आला पण नाही तो.
अरे बापरे, एक कोटी रुपये ना, साधी र- थोडी रक्कम आहे कधी.
अहो तुम्ही शांतता ठेवा ना थोडी, थांबा ना दोन मिनिटं, मला आठवत नाही काही. शाकाला ना आम्ही दारू पेलो आणि अं, हा त्यांनी मला एवढं विचारलं होतं, मला म्हणे अं, पैसे बिशे व्यवस्थित ठेवले का? तर मी त्याला बोलले का तिथं बेडवरच माझी बॅग आहे, उद्या बँकेत टाकायची, एवढंच बोलले फक्त. आणि तो तो निघून गेला मग.
म्हणजे त्यांनीच काहीतरी कांड केला असेल मग.
हा काय?
हा मग आणि तू दारू पीत बसली, गेले एक कोटी रुपये. आता बोंबलत बसा मग. आता हंड्रेड बोंबलायची वेळ आहे आता.
अरे देवा, म्हणजे मला फुल दारू पाजून दिली आणि माझ्याकडून गोड बोलून बोलून विचारून घेतलं आणि बॅग घेऊन पळून गेला.
आता चल प पळा त्याच्या घरी चला.
अरे करू, अरे देवा, आता काय करू मी?
लाव बरं फोन तू.
एवढे एक कोटी रुपये तोंडात मारून गेले.
फोन लाव, फोन लाव. माझा फोन लाव, तुझ्या फोन लाव.
फोन फोन द्या. शाकाल मला टाकल्या, तुला मी सोडणार नाही, तू माझा गुपित घाला केला का?
फोन फोन घे, फोन घे, फोन घे.
अ, फोन थांब, फोन आणू दे, थांबा,
लाव फोन, लाव फोन.
फोन करते मी. अहो फोनच लागत नाहीये.
म्हणजे फोन बंद आहे म्हणजे तो त्यांनीच पैसे दिले, त्यांनीच सगळं कांड केलं. काय गरज होती पार्टी द्यायची, स्वतः दारू प्यायची?
आता मला माहित होतं का तो मला असं करणार आहे. एक रुपया कमिशन घेतलं नाही मला, म्हणत तुम्ही शांताबाई लय चांगले आहे.
आणि तो अगं त्यांनी चढवलं तुला, एक कोटी घेऊन तो फरार झाला असेल. चल आता.
तर थांबा थांबा, परत फोन लावून बघते. बापरे, परत स्विच ऑफ करून ठेवलाय, बंद करून ठेवला फोन.
नाही येणार तो, गेला फरार. लई भामटा येतो, लई गोड बोलत होता.
आई.
चल आता पोलीस स्टेशनला जाऊ आपण. एवढं शहाणपणा करायची गरज काय? पार्टी द्यायची त्याला, लई मोठेपणा तुला.
अहो मी म्हणले त्यांनी एक रुपया कमिशन नाही घेतलं, किमान दारूची तरी पार्टी त्याला द्या.
साधी साधी रक्कम आहे का? एक कोटी रुपयाला किती व- दिवस लागतील? चल आता तिथं पोलीस स्टेशनला जाऊ. चल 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 उठ.
बापरे, आता माझे तर हातपायच गळून गेले.
चल आता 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 घालून फायदा काय? चल आता पोलीस स्टेशनला.
तुम्हाला सांगते, त्याला आता सोडित नाही मी.
चल लवकर चल.
त्याला म्हणाल बाबा माझे पहिले पैसे टाक.
हे फोन घे, फोन घे, फोन घे.
फोन चला.
लाव चल.